पाहणी करणाऱ्या येणाऱ्या लोकांची व्यवस्था कशी या- याबद्दलच आम्ही एक पाहणी करतोय.
सर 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 आपण बघितलं तर काल एक नाराजी होती, काल तुम्हाला बोलवलेलं नव्हतं, आज सगळ्यांनी मिळून तुम्ही पाहणी करायचं ठरवलेलं आहे काय?
नाही नाही, नाराजगी वगैरे काही नाही, आम्ही सर्वजण आलेलो आहोत. राष्ट्रवादीचे पण नेते मागे आहेत, भाजपचे पण आणि आम्ही पण आहोत.
सर, एकंदरीत
उतरने तो दो उनको. विष्णु संजय शिरसाट जी साथ में, संजय जी
ही थेट आपण आझाद मैदानावरची दृश्य पाहत आहोत. आझाद मैदानावरती आता इथे पाहणी करण्यासाठी म्हणून आलेले आहेत शिरसाट.
सर, जो कल जो mahayuti की बैठक नहीं हो पाई, क्या आपको लगता है आज हो जाएगी?
mahayuti की बैठक आज शाम में हो जाएगी, देर रात में. शिंदे साहब आज दोपहर में सह्याद्री पे आ रहे हैं, वहाँ उनके जो डेली का जो प्रोग्राम है उस प्रोग्राम वो मीटिंग अटेंड करेंगे और शाम में नेताओं की बैठक होगी.
सर, कोई टाइम मिला है, समय मिला है mahayuti की बैठक का?
वो टाइम अभी डिसाइड नहीं हुआ, लेकिन शिंदे साहब तीन बजे यहाँ आने वाले हैं.
ये थे संजय शिरसाट, जिनका कहना है कि आज शाम को
ते थेट ही आझाद मैदानावरनं दृश्य पाहतो आहोत. आता एक महत्त्वाची बैठक संध्याकाळी पार पडेल असं शिरसाटांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र आमच्यात कोणतीही नाराजी नाहीये, आम्ही तिन्ही पक्षांचे एकत्रितरित्या आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत.
स्वाभाविक आहे, कारण आजपर्यंत महाराष्ट्रात एवढा अभूतपूर्व आणि ऐतिहासिक विजय महाराष्ट्राच्या जनतेने कधीच कुणाला दिला नव्हता. संयुक्त महाराष्ट्र पहिल्यांदा दिला ऐतिहासिक विजय, अभूतपूर्व विजय, तर अभूतपूर्व शपथविधी होणार.
सर, महायुतीची आज बैठक होणार आहे असं कळतंय. महायुतीची आज बैठक
आणखी दिल्लीतच आहे.
सर, महायुतीची बैठक होणार आहे.
Please please.
Dhananjay Munde हे प्रतिक्रिया देत आहेत. धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे, अभूतपूर्व असा विजय झालेला आहे आणि त्यामुळेच अभूतपूर्व अशा स्वरूपाचाच हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. अनिल पाटील बोलतायत.
आग्रही आहे.
विभाग तर लांब, किती मंत्री आमचे त्या ठिकाणी असणार आहे याच्याविषयी आम्हाला काही कल्पना नाही.
दीपक केसरकर ने कहा है कि ये बीजेपी का प्रोग्राम है, उन्हें कुछ नहीं पता है, इस पर क्या?
क्या क्या?
सर, दीपक सर, पाच तारखेला शपथविधी होणार आहे, तुम्ही आता म्हणताय की आम्हाला कल्पना नाही.
नहीं नहीं नहीं, ये बीजेपी का नहीं है, mahayuti करके ही यहाँ पर प्रोग्राम है. उसी सिलसिले में कल रात को हमको मैसेज आया और आज जो भी जायजा लेना है वो जायजा लेने के लिए यहाँ पर.
Azad maidan से एक नई इतिहास जो है वो mahayuti लिखने वाली है.
नहीं, इसके बारे में इसके बारे में इसके बारे में इसका जवाब कितने सीट्स मिलेंगे, कितने कैबिनेट मिलेंगे, कितने राज्य मंत्री मिलेंगे, इसके बारे में सिर्फ हमारे राष्ट्रीय अध्यक्ष अजीत दादा या सुनील तटकरे साहब ही बोल सकते हैं.
मुलाकात करने
नाही, गोपनीयता, हे बघा, गोपनीयता आज संध्याकाळपर्यंत, उद्या दुपारपर्यंत आपल्याला कळणार आहे. गोपनीय काही राहणारच नाही.
सर, अजीत पवार, सर, अजीत, एक सवाल.
एक सवाल, अजीत पवार दिल्ली क्या करने गए हैं?
नहीं, वो तो उनका फैमिली का कुछ फंक्शन था, उस सिलसिले में गए हैं. कुछ वहाँ पर कुछ राजनीति के बारे में या कल के फंक्शन के बारे में.
यहाँ पर हम सब देखने आए हैं, सभी पार्टी के लोग हैं, भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी के लोग, जो यहाँ पर प्रोग्राम होने वाला है वो देखने के लिए यहाँ आए हैं.
कल बावनकुले ने विजिट की थी, आज mahayuti के सब आए थे.
जी जी सभी अभी आप देखने आए हैं.
सर, नाराजी होती ती कशी अ, दूर-
नाराजी काही नाही आहे, काहीच नाराजी नाही आहे, सगळे बघण्याकरता एकत्रित आलेले आहेत.
सर सर अ, हिंदी में जानना चाहेंगे कि कल बावनकुले ने विजिट की थी, तो आज सब mahayuti के नेता जो है वो आ गए, क्या कहेंगे उस बारे में?
हाँ, उतरतो उतरतो, खाली खाली उतरतो.
क्या कहेंगे सर इस बारे में कि आज आपने आपने विजिट की है?
अरे, उतर रहे यार, दोन.
उतरू दे, उतरू दे.
गुलाबराव पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, कोणतीही नाराजी नाहीये.
कल विजिट बावनकुले
मुझे लगता है अभी तो हमारे गुट की बैठक ही नहीं हुई ना. अभी अभी कल हमारी चार तारीख है, मीटिंग यहाँ पर हमारी है भाजपा विधानसभा दल की, उसमें ये तय होगा. नहीं, आज सी एम साहब आज कुछ अभी दो बजे पहुंच रहे, दो या तीन बजे पहुंच रहे हैं. छह दिसंबर को लेकर अ, उनकी एक बैठक वहां पर रखी गई है, उसके बाद में हम उनके साथ मिलकर बातचीत करेंगे.
सर, काल नेमकं काय झालं होतं बैठकीत? काय?
काही झालं नाही काल बैठकीमध्ये. मी त्यांना तब्येत विचारण्यासाठी गेलो होतो, तब्येतीची विचारपूस करण्यासाठी गेलो होतो. एक सव्वा तास अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात त्या ठिकाणी आमची बैठक झाली. अनेक जुन्या गोष्टींनाही उजाळा झाला, कारण तीस वर्ष झाले मी आणि एकनाथजी सोबत आहे. माझे त्यांचे पारिवारिक संबंध आहेत, मित्रत्वाचे संबंध आहेत, त्यामुळे मला वाटतं असं कुठेही कलुषित वातावरण कुठेही नाही आहे. तब्येत खराब होती, चार पाच दिवस झाले म्हणून ते घरामध्ये आहे, ती गोष्ट नक्की आहे. मला वाटतं आज ते दुपारी वर्षावर येतील.
सर, बैठक होणार आहे का आज? महायुतीची बैठक होणार आहे आज?
महायुतीची कुठली बैठक आज नाहीये. आम्ही सगळेजण तिथे पाहणी करायला आलेलो आहोत.
सर, तुम्ही एकनाथ शिंदेची भेट घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली, त्याच्यामुळे अशी चर्चा सुरू झाली तुम्ही काही महत्त्वाचा निरोप देण्यासाठी गेला.
काहीच नाही, देवेंद्रजीकडे मी रोज असतो, आपण बघतायत, मी त्यांच्याकडे दुपारी पण असतो, संध्याकाळी असतो, रात्री पण असतो, त्यामुळे त्या बैठकीचा याचा संबंध नाही. पण मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेलो होतो. अतिशय चांगली चर्चा आमची त्या ठिकाणी झाली. माझे आणि त्यांचे अतिशय चांगले कौटुंबिक संबंध आहेत, मित्रत्वाचे संबंध आहेत आणि त्यामुळे खूप चांगल्या मागच्या सगळ्या गोष्टींना आम्ही पुन्हा उजाळा दिला. अडीच वर्षातल्या कामाच्या बाबतीमध्ये सुद्धा, अनेक निर्णयांच्या बाबतीमध्ये सुद्धा आमची चर्चा त्या ठिकाणी झाली.
पुन्हा एकदा संकटमोचक म्हणून भूमिका बजावली का एकनाथ शिंदे यांची?
नाही, काही संकटमोचकाची भूमिका नाही. मी ते सांगतो की मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांच्याकडे गेलेलो होतो.
सर, याआधी देखील उद्धव ठाकरेंच्या वेळेला तुम्हीच तिकडे होतात, आता देखील तुम्हीच आहात, त्यामुळे चर्चा वाढलेल्या पाहिजे.
योगायोग योगायोग म्हणावा या सगळ्या गोष्टींचा, आता काय सांगू. चला चला, आता आपल्याला
.
तर गिरीश महाजनांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. कुठल्याही पद्धतीची नाराजी नाही आणि नाराजीसाठी किंवा संकटमोचक म्हणून मी गेलो नव्हतो, तर आमचे कौटुंबिक संबंध आहेत म्हणून मी शिंदेंची भेट घेण्यासाठी गेलेलो होतो असं सांगितलेलं आहे. शिंदे नाराज नाहीत. गेल्या वेळात सुद्धा तुम्ही उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी गेला होतात आणि आता पुन्हा एकदा तुम्ही शिंदेंची भेट घ्यायला गेला होतात, नाराजी दूर करण्यासाठी गेला होतात का, असा सवाल आमची प्रतिनिधी भाग्यश्रीनं विचारला. मात्र त्यावर हसत त्यांनी उत्तर दिलेलं आहे की हा योगायोग आहे, अशात कोणतीही नाराजी वगैरे नाही, आम्ही केवळ पाहणीसाठी इथे आलेलो आहोत. आणि सध्याही थेट दृश्य आपण बघतोय, महायुतीतले सगळे महत्त्वाचे नेते जे आहेत हे इथे आझाद मैदानावरती दाखल झालेले आहेत पाहणीसाठी. काल केवळ चंद्रशेखर बावनकुळे इथे पोहोचले होते आणि त्यावरूनही टीका झाली होती, नाराजी व्यक्त करण्यात आलेली होती. केसरकरांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली, तटकरेंनी सुद्धा त्याला दुजोरा दिला आणि आता गिरीश महाजन आणि त्याबरोबरीनं राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटातले महत्त्वाचे नेते इथे दाखल झाले.